आता येऊ नको, मध्ये येऊ नको, लाईव्ह चालू आहे. हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
अरे कोई बेकनी की डांस के चक्कर से निकल ना तो कल टंगड़ी टूट जाई तो कोनो लड़का बियाह करे के तैयार ना हो। मम्मी, तू एगो कलाकार के दिल के दर्द तू का समझ हमार चिंता मत कर, हमके एगो एक नंबर गुरु मिल गइल बा। अरे तनी अरे अरे अरे, कहाँ चलो मिस मडोना ना चल हो गई।
हॅलो, जय भीम, स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, महाराष्ट्र.
5 बज गए। गुरु आई कि ना आई यार? अरे आ जाए, पागल बड़ी का यहाँ फ्रस्ट्रेटेड बड़ी।
लाईट डिम होऊ राहिली आमच्याकडे.
बाहर निकले खातिर फड़फड़ा रहल बा। लागल बाड़ी तो तहरा
हॅलो. लाईट डिम होते लाईट.
एगो कलाकार के भावना ना।
हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हॅलो, जय भीम, जय भीम, जय भीम. बोला.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सगळ्यांचं सर स्वागत आहे. बोला. Hello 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 hello, जय भीम, जय भीम. बोला, कोण कोण बघतंय लाईव्हला? नक्की लाईक मारा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. बघत राहा AryanGaikwadvlog. फक्त हसण्यासाठी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत असतो रोज मी, पर्सनलसाठी टाकत नाही मी, तुम्हाला हसण्यासाठी टाकत असतो. जय भीम, जय भीम.
गाडी चालते गाडी. गाडी गाडी चालते गाडी.
हॅलो. आता जय भीम. हॅलो. लाईक करा, लाईव्हला लाईक करा नक्की. रोहिणी हाय, रोहिणी हॅलो, बरी का? खूप दिवस झाले तुला मेसेज नाही केला मी, लक्षात आहे. बोल लवकर लाईव्हला येतो मी आता. मागचे <coughs> एक 15 दिवस लाईव्हलाच नव्हतो मी.
म्हणजे जसे माझे वडील आजारी होते का तेव्हापासून मी व्हिडिओ टाकत नव्हतो. नंतर कशी ऑल फॅमिली तुम्ही? छान आहे, छान आहे, छान आहे. आता 40 करायचं ठरलेलं आहे आमच्या वडिलांचा, तर मी 10 तारखेला म्हणजे 9 तारखेला मला जावं लागेल गावाकडं. छान आहे, छान आहे. बोल, तू कशी आहेस? नाही, छान आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि बघत राहा AryanGaikwadvlog. Hello, जय भीम. छान आहे, छान आहे. तुझ्या घरचे बरे आहेत का? कशी राहील तुझी दिवाळी? दिवाळी कशी राहिली? छान छान फोटो टाकतेस तू, स्टेटसला बघत असतो मी. तुमच्यासारखे मित्रपरिवार जर मला लाभला तर खरंच नशीबवान आहे मी, खूप लकी मी. तुझ्यासारखी मैत्रीण पाहिजेच. हॅलो, बोला. तुमच्यासारखे सबस्क्रायबर असले तर खरंच खूप चांगलं आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. <clears throat> येत्या 20 तारखेला निवडणूक आहे आमदारकीची, विधान परिषद आहे वाटतं. मला जास्त माहीत नाही निवडणुकीचं. रितेश लिहिणार, जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय लहुजी, जय सेवालाल. How sweet, thank you so much. नशीब, खूप नशीब लागतं लवकर फेमस होण्यासाठी. माझं म्हणजे पैशाचं काही नाही, मी कष्ट करून पण खाऊ शकतो आणि जगू शकतो. पण मित्रपरिवार तुमच्यासारखं चांगले सबस्क्रायबर भेटले, माझं खरंच भाग्य चांगलं आहे, लक चांगलं आहे माझं. धन्यवाद, मनापासून आभारी आहे तुझा, सगळ्यांचा, तुम्हा सगळ्यांचा. नमस्कार, चाळीसगाव पॅटर्न 52. बोला भाऊ, बोला. बरं चालू आहे चॅनल, चांगलं चालू आहे. लवकरच माझे 23K होतील. लवकरच म्हणजे 150 बाकी फक्त 23 केला. जेवलात? हो, जेवण झालं. तुझं झालं का? तू इंस्टाग्रामला मला बोलत राहा, खूप छान वाटतं. कुठून आहे? मी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. बोला भाऊ, कुठून आहे गाव? तसं माझं प्रॉपर नेवासा आहे, प्रवरसंगम गावचा आहे मी, अहमदनगर जिल्हा. बोला. नशिबात होतं, पण माझे वडील अजून हवे होते मला.
नशिबाने नशीब जास्त साथ नाही दिली त्यांनी. व्हायचं नव्हतं, खूप लवकर झालं. दिवाळी कधी आली कधी गेली ते पण नाही समजलं मला. मी फक्त माझ्या वडिलांच्या दवाखान्याकडं लक्ष होतं माझं. मी व्हिडिओ टाकत नव्हतो. जे जुने जुने व्हिडिओ होती इंस्टाग्रामला तेच टाकत होतो. एक टेन्शन राहायचं, दवाखान्यात जायचं, वापिस यायचं दवाखान्यातून आणि लक्ष द्यावं लागायचं खूप त्यांच्याकडं. खूप काळजी घेतली मी माझ्या वडिलाची आणि त्यांचे आशीर्वाद जर राहिले मला, माझे वडील जिथं असते तिथं, तर माझं चांगलंच होईल. तब्येत डाऊन डाऊन नाही, 40 दिवस दाढी करायची नाही. डाऊन नाही झाली, तब्येत चांगलीच आहे माझी. काय करणार आहे, टेन्शनमुळं टेन्शन टेन्शन खूप होतं. तरी मी लोकांना हसवण्याचं काम करतोय. अजून महिना नाही झाला माझ्या वडिलांना जाऊन. नका एवढं टेन्शन घेऊ, होईल ठीक सगळं. Thank you, thank you so much Rohini, thank you so much. काय करणार आहे, होईल चांगलं. तुझा सपोर्ट राहिला तर, तुझा सपोर्ट राहिला खूप चांगला होईल. मी तुझा असंच जीव राहू दे माझ्यावर, माझ्या चॅनलवरती, माझ्या पूर्ण फॅमिलीवरती. बाकी काही नको आहे मला. बोला बोला मॅडम बोला. रोहिणी चालल्या गेली. ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. थांबू शकता. मी लाईव्ह जास्त घेत नाही. मला माझे व्ह्यूज वाढवायचे, माझे व्ह्यूज खूप कमी झालेले आहे, म्हणून मी हे करतोय. लाईव्हला रोज यावं लागेल आता मला. ब्लूटूथ दुसरं घातलं आता. जेवते मी, बाय. थांब ना थोडा वेळ, थोडा वेळ थांब ना. तुझे आशीर्वाद. हॅलो, आपण बोलू इंस्टाग्रामला बोलू आपण.
मला मेसेज कर नक्की, मी वाट बघेल. हॅलो, चालेल. रितेश लिहिणार आहेत का? विचारू शकता, प्रश्न विचारू शकता, यूट्यूबबद्दल विचारू शकता. मी सगळ्यांना रिप्लाय करतो, सगळ्यांचं नाव घेतो. रितेश भाऊ, तुम्ही कुठून आहे? तुमचं गाव कोणतं आहे? आणि आज फर्स्ट टाइम तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आले असाल तर धन्यवाद, तुमचे मनापासून आभारी आहे मी तुमचा. हॅलो, जय भीम. एक इंस्टाग्रामची मॅडम यूट्यूबला 6,000 काहीतरी असतील तिचे. तिच्या लाईव्हला गेलो होतो तर इतका तिच्यात गर्व होता. तिचे इंस्टाग्रामला 1 लाख काहीतरी आहेत, 1 लाख. मी जेव्हा तिला सांगितलं की अननोन, हॅलो दादा, हॅलो अननोन, नाव सांगा तुमचं. पैठण गेटचे तुम्ही? पैठण गेट. हॅलो, तुमची माझी काय भेट होत नाही. मी पैठण गेटला खूप वेळेस आलो, आता शॉपिंगला पण आलो होतो 31 तारखेला. हॅलो, बोला. ये हेडफोन क्यों डाला, हमारी आवाज़ नहीं आएगी. नहीं, हेडफोन आपको मेरी आवाज़ ठीक से आने के लिए मैंने हेडफोन लगाए वाले. मैं हर एक का नाम लेता हूँ, जैसे रोहिणी जी थी, रितेश लेनार थे, उनका नाम लिया. मैं पढ़ता हूँ तो आपको सुनाई देना चाहिए ना, इसलिए मैंने हेडफोन पहना. बोले.
तुला हे पाहिजे ना, चप्पल पाहिजे तुला? अरे पाहिजे ना?
बोलू शकता, बोला. अच्छा ठीक है दादा, ठीक है. कहाँ से हो आप और आपका पूरा नाम बताइए. मैं अच्छा हूँ, आप कैसे हो? हेलो, बोलिए बोलिए, बोला. मैं ठीक हूँ दादा, आपका नाम बताइए ना. अननोन अननोन पर्सन, आपका नाम बताइए. ठंडी बहुत है.
बोला. लाईव्हला यावंच लागेल ना रे, कारण व्ह्यूज खूप कमी झालेले. आणि मेरा नाम रोशन है दादा. ओके ओके, कहाँ से हो आप रोशन? रोशन अननोन नाम दिखता है आपका मुझे, इसलिए मैंने नाम पूछा. आप कहाँ से हो और आपका सिटी कौन सा है, आपका डिस्ट्रिक्ट कौन सा है, तालुका कौन सा है? मेरा वीडियो कहाँ कहाँ से देख रहे हो वो तो बताइए मेरे को. आपके सिटी का नाम डालिए, मुझे भी पता होना चाहिए कि मेरे मेरे वीडियो कहाँ तक जा रहे हैं, इंडिया में, इंडिया के बाहर या अदर कंट्री में जाती है, परदेश में जाती है. देखना तो बनता है. वैसे तो मुझे पता चलता है. मैं मुंबई से हूँ. Okay okay. मुंबईला यायचं होतं या वर्षी 6 डिसेंबरला, पण आमचे वडील वारल्यामुळे मी कॅन्सल केलं आहे, कारण 10 तारखेला त्यांचा 40वा आहे म्हणून. नाही तर मी मुंबईला येत असतो दरवर्षी 6 डिसेंबरला. अभी हैदराबाद आया हूँ दादा. Okay okay, thank you so much. Hyderabad से देख रहे हैं आप, thank you so much Roshan. चामडी चामडी चमकती उन्हात लका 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 लका. राती मी अंटीची तेव्हा घंटी म्या वाजवली, आजच झालाय माझा पगार. छोटा सिंगम किधर है? है सिंगम भी है, छोटा सिंगम है, छोटा सिंगम भी है. हेलो, जय भीम. है वो बाहर खेल रहे हैं. आर्यन पिल्लू, चल चल इकडे, चल इकडे, चल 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 चल. हे बघा, स्वतः शिंगम येतो, स्वतः शिंगमनी चड्डी नाही घातली. हाय शिकाला, हाय हाय. कसे गाणं म्हणून दाखव पाचला. आजाद केलं तुला पाखरा, आजाद केलं तुला. भैया भैया. चड्डी नाही घातली तिने, चड्डी नाही घातली तिने.
भैया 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 भैया.
भैया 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 भैया.
बहुत क्यूट है दादा. हॅलो हॅलो कल, हॅलो हॅलो, अच्छा कर, अच्छा अच्छा कर. हाय हाय. चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हण. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. चला जाय, धर धर धर. ए दराजा लोट, ए दराजा लोट रईस, दराजा लोट. बहुत क्यूट है वो, मेरे पे आया है. ठंडी बहुत है अभी, ठंड बढ़ रही है औरंगाबाद में. वैसे ठंड बहुत है. मेरे को शर्ट पहनना पड़ेगा अभी. हेलो. हाँ, डिनर हो गया आपका? हाँ, हो गया, हो गया, डिनर हो गया, डिनर हो गया. आपका हो गया क्या डिनर? हॅलो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोलिए दादा, बोलिए. लाइव को लाइक जरूर कीजिए. हेलो. हाँ, थोड़ी बहुत हो गया, थोड़ी, हाँ, थोड़ी बहुत हो गया. थंडी आहे. मग मराठी येत नाही का तुला रोशन? तुला मराठी येत नाही का?
शांत बस.
मराठी नहीं ना दादा.
हो, झोप. झोप.
ओके, कोई बात नहीं, मुझे हिंदी भी आती है.
आणखी येत नाही का? थांब म्हणलं तर. खबर चालूच आहे.
पिगमेंटेशन ट्रीटमेंट का पहिलका कदम बा फेस वॉश। Lakme Perfect Radiance Face Wash niacinamide के साथ भीतर सच्चाई और पहला ही वॉश से पिगमेंटेशन कम करे।
चल. सोड नीचे.
ए, मुझे मराठी सीखना है. मी जरूर नक्की शिकवेल. मैं सिखाऊंगा आपको मराठी. मुझे मराठी बहुत अच्छे आती है. मैं मराठी सिखाऊंगा आपको. चलो दादा, मैं जा रहा हूँ. Okay okay, bye bye. वैसे कोई बात नहीं, लाइव को ज़रूर लाइक करके जाना. चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए. फिर से लाइव आऊँगा मैं. देखता हूँ कोई है क्या लाइव में आने के लिए, तो उनके साथ में लाइव आऊँगा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.